4 प्रतिबिंब जनमानसांचे.
मुस्लिम समाज आक्रमक, धार्मिक भावना दुखावणाऱ्या तरुणांची धिंड काढण्याची मागणी. Ahilyanagar शहरात रामनवमी मिरवणुकीदरम्यान मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारे फलक झळकवण्यात आल्याने अखेर मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. 6 एप्रिल रोजी शहरात पार पडलेल्या रामनवमी मिरवणुकीत काही तरुणांनी मुस्लिम धर्मविरोधी आणि चिथावणीखोर फलक झळकावले. या प्रकारामुळे शहरात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेनंतर आज 8 एप्रिल रोजी दुपारी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाचे नेते अल्तमश जरीवाल यांनी पोलीस प्रशासनाकडे संबंधित तरुणांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून धार्मिक सौहार्द बिघडवणाऱ्यांची शहरात धिंड काढा अशी आक्रमक भूमिका मांडली आहे.
6 तारखेला जे अहमदनगरमध्ये रामनवमीची जी मिरवणूक घडली, त्याच्यात एक असा प्रकार घडला, जे दुर्दैवी घटना घडली, जे आमच्या पवित्र स्थान आहे मक्का मदिना, त्याच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य लिहिलं गेलं होतं. त्याचा आम्ही सर्व अहमदनगर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. त्यासाठी आज आम्ही DYSP साहेब आणि आपले कोतवालीचे PI यांच्याकडे त्या निषेध नोंदवण्याकरिता आले होते. मला पोलीस प्रशासनाचा त्यांच्यासाठी एक आव्हान आहे, ते आव्हान नाही, त्यांनी एक मागणी करायची की साहेब, जे असे लोक आहे जे वारंवार जे पोस्टर झळकत आहे, त्या लोकांची अहमदनगर शहरात त्यांची धिंड काढावी, जेणेकरून पुढे अशी कोणती याची डेअरिंग ना करावी. त्या अशा लोकांनी यांची धिंड काढून त्यांना एक कडक शिक्षा द्यावी, एवढं सांगतो.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.